दिवसा ढवळ्या अशा पद्धतीने अ, कोंबून गाई घेऊन जात आहेत आणि नेमकं ह्या शेतकऱ्याच्या गाई आहे का कतलीसाठी घेऊन जात आहे. या सा अ, बजरंग दलाच्या वतीने ह्या गायी पाचूर फाटा येथे पकडण्यात आलेल्या आहे. तर अ, तुम्ही बघा का या पिकअप वाहनामध्ये तीन चार गायी एकूण, तर पाठीमागे अ, तीन गायी आहे आणि पुढे आडव्या स्वरूपात एक एक गाई आहे. असे एकूण चार गायी या ठिकाणी या पिकअपमध्ये कोंबण्यात आलेले आहे. तर अ, अशा पद्धतीने जनावरांच्या मुक्या जनावरांचे हाल अ, केल्या जाते आणि नेमकं कतलीसाठी नेत आहे का शेतकरी वर्ग या गायी नेत आहे या याचा उलगडा आता पोलीस लावतील. तर अ, ही सदर गाडी बजरंग दलाच्या वतीने पकडण्यात आली. हे ब अ, बघू शकता आपण, हे बजरंग दलाचे अ, ग- गोरक्षा समितीचे हे स प- पदाधिकारी आहे, यांनी ही सदर गाय पकडली अ, गाडी पकडली आहे आणि सदर ग गाडीला पिंपळगाव पोलीस ठाण्यामध्ये आणलेले आहे. एक चांगलं काम या अ, गोरक्षक समितीने केलेले आहे आणि सदर अ, गाडी प- पोलीस अ, ठाण्यात आणलेली आहे. मुक्या जनावरांचा खेळ अशा पद्धतीने केला जातो आणि त्यांच्या जीवाशी खेळले जाते. तर अ, बघू शकता या ठिकाणी तीन गायी आडव्या अ, या पिकअपमध्ये आहे आणि पुढे एक आडव्या स्वरूपात अ, अजून एक गाई, अशा एकूण चार गायी पिकअपमध्ये आहे. मोठ्या मोठ्या गायी या पिकअपमध्ये दिसत आहे.